Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आज आपण इथे Present Continuous Tense म्हणजे चालू वर्तमान काळ यातील काही मराठीची जी वाक्य आहेत ते इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते इथे बघणार आहोत. हं? तर त्याच्यातील एक जे पहिलं वाक्य आहे बघा, ती शिकवत आहे. हं? इथे बघा क्रिया चालू आहे. हं? काय म्हटलेलं आहे? Present Continuous Tense. Present म्हणजे वर्तमान काळ आणि वर्तमान काळात क्रिया चालू आहे म्हणजे ती शिकवत आहे. हे जे वाक्य आहे हे आपण इंग्रजीमध्ये कसं लिहिणार? तर मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण अगोदर सुरुवातीला कर्ता लिहितो. आता या वाक्यामध्ये कर्ता आहे ती, हे आपण एक नंबरला लिहिणार आहोत ती. ठीक आहे, तीसाठी काय लिहिणार आहोत? She, S H E, she. त्यानंतर काय आहे, काय करत आहे ती? शिकवत आहे. हम्म आपण काय लिहिलं? शिकवणे हं ही क्रिया आहे. ठीक आहे, शिकवणे ही क्रिया आहे आणि चालू आहे, शिकवत आहे. शिकवणे ह्याच्यासाठी आपण लिहितो टीच. शिकवणे म्हणजे टीच आणि क्रिया चालू आहे त्याच्यामुळे क्रियापदाला आपण I N G प्रत्यय लावणार आहोत. शी नंतर पुढे येईल is. Is हे सहाय्यकारी क्रियापद येईल. शी इज काय करत आहे? शिकवत आहे. She is teaching, T E A C H I N G. Teach हे क्रियापद आहे आणि क्रियापदाला I N G प्रत्यय लावलेलं आहे. ठीक आहे, शी is teaching. पुढचं वाक्य आहे आम्ही पुस्तक वाचत आहोत. आम्ही पुस्तक वाचत आहोत. आम्ही हे काय आहे? कर्ता आहे. हं? मग कर्ता आपण सुरुवातीला लिहिणार आहोत. कर्ता आम्हीसाठी आपण लिहिणार आहोत वी. वी वी नंतर कोणतं सहाय्यकारी क्रियापद येतं? वी नंतर येतं आर. आम्ही पुस्तक वाचत आहोत कारण हे काय अनेक वचन आहे. वी नंतर येणार आहे आर. वी आर काय करत आहोत? पुस्तक वाचत आहोत. वाचणे याच्यासाठी वाचणे हे जे क्रियापद आहे वाचण्यासाठी आपण काय लिहितो? रीड. वाचणे म्हणजे रीड आणि क्रियापदाला काय लावणार आहोत? I N G प्रत्यय लावणार आहोत. Reading. We are reading. We are reading, R E A D I N G, reading. काय करत आहोत? तर पुस्तक वाचत आहोत. Book, B double O K, book. ठीक आहे, त्यानंतर पुढचं वाक्य आहे मी रोज तिथे जातो. मी हे काय आहे? कर्ता आहे. मी साठी आपण लिहिणार आहोत आय. ठीक आहे, जाणे, जाण्यासाठी आपण काय लिहिणार आहोत? गो. आय गो, मी जातो. कुठे जातो? तिथे जातो. There, T H E R E, there.
रोज म्हटलं इथे, रोज, रोजसाठी लिहिणार आहोत daily. D A I L Y, daily. I go there daily. पुढचं वाक्य आहे, तो शाळेत जात आहे. तो शाळेत जात आहे. तो साठी आपण लिहिणार आहोत ही. हं? जात आहे, जाण्याची क्रिया आहे. हं? तो शाळेत जात आहे, आपण लिहिणार आहोत ही नंतर पुढे काय येतं सहाय्यक क्रियापद is. He is. जात आहे, जाण्याची क्रिया चालू आहे. इथे काय लिहिणार आहोत? Going. G O I N G. He is going to school. शाळेत जाणे. ठीक आहे. त्यानंतर पुढचं सेंटेन्स आहे बघा, मी खेळत आहे. हं? खेळत आहे कोण? मी. मी म्हणजे I. I नंतर येतं एम आणि खेळणे, खेळण्याची क्रिया चालू आहे. मी खेळत आहे. I am playing. P L A Y I N G, play. आणि अजून एक सेंटेन्स आपण इथे बघूया, आम्ही चहा पित आहोत. आम्हीसाठी आपण लिहिणार आहोत वी. कर्ता एक नंबरला येतो, वीच्या पुढे येणार. इथे आम्ही अनेक वचन आहे, त्यामुळे वीच्या पुढे काय येईल? आर. We R. पिण्याची क्रिया चालू आहे. पिणे म्हणजे drink, D R I N K, आणि क्रिया चालू आहे त्याला I N G प्रत्यय आपण लावणार आहोत. ड्रिंकिंग. काय पित आहे? चहा पित आहे. मग चहासाठी टी, टी ई ए. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स ह्याची काही वाक्य इथे बघितलेली आहेत. ही जी मराठी वाक्य आहे ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ती इथे आपण बघितलेले आहेत. वाक्य रचना कशा पद्धतीने करायची ती देखील आपण इथे बघितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.